हॅलो गाईज, कसे आहेत? तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बोलाल की आज ह्या काळोखातनं चाललं आहे कुठं? तर भावनो, आज बरोबर म्हणजे आत्ता बरोबर 3 वाजलेत आणि आम्ही चाललो आहे आता मुंबईला चाललो आहे. मित्राचं लग्न आहे हर्षल भावाचं, तर त्यासाठी आम्ही सर्व वाडीतील मित्रमंडळी चाललो आहे या लग्नासाठी आपल्या भावाच्या. तर बघूया कसा काय विषय होतोय आणि आपले मित्रमंडळी कोण कोण आहेत ते तुम्हाला दाखवतो. चला. आणि ह्या साईडला आहे आपला ऋषी डॅशिंग ड्रेसिंग. आईचा खूप काळोखातनं गॉगल घातला ना, कोणी घातला नाही का असा? आणि इकडे आहे तेजस मेने आणि त्यांची ही बुटं 80,000ची तुम्ही बघू शकता किती महागातली घातली नाहीत. 80,000ची आहेत. आणि हा ऋषी काय भावनो, मित्र पाहिजे तो आयुष्यात. मित्रांशिवाय काय लाईफ नाही, लाईफ झंड आहे. मित्र पाहिजेत, मित्र असले की राडा फुल. आज बघूया कसा काय विषय होतोय. भावनो, सध्या डाएटवर आहे, त्यासाठी ॲपल. तुम्हाला पण बॉडी बनवायची असली तर तुम्ही पण असं जरा डाएट प्लॅन वगैरे घ्या आणि तुम्ही पण बॉडी बनवा आमच्यासारखी. माझे रील्स वगैरे पडणारच माझ्या अकाउंटला, तर त्यामध्ये जरा सांगा म्हणजे बॉडी वगैरे बरोबर आहे काय, अजून किती व्हायला पाहिजे, किती पर्सेंटेज झाले, सर्व कमेंट्स करा. आणि सर्व जे कमेंट्स करतील ना आपल्या चॅनलला, तर त्यांना मी रिप्लाय नक्कीच देणार आहे. तर त्यासाठी तुम्ही कमेंट्स करा. काय रे, हां घेतले घेतले, या चला. मी पुढं आपली ह्यात दोघंच भेटलेत आणि बाकीचे तर वरती आहेत. तर बघूया कसा काय विषय येतोय आणि फुल धिंगाणा करून टाकू. अजून आपल्यासोबत कोण कोण मित्रमंडळी आहेत ते तुम्हाला दाखवतो. इथं आहे आपला वैभव भाव आणि ही बघा रोशन डार्लिंग, वरती बघ जरा. एक पोरगी पाटणार तुला. आणि खाली बुटं बघा, ह्यांनी पण 80,000ची घातला नाहीत. नाद नाही हो सर्वांचा, आज 80,000ची बुटं सर्वांकडे दिसत आहेत. आणि ही ही जरा एक एक लाखाची आहेत. ही बघा, सर्वांकडे 80-80 हजारची बुटं आहेत आणि ही माझी बुटं. <laughs> आपल्याला अदुभाव. चला रॉयल एंट्री. भाऊ गॉगल घातलाय, तुम्हाला सूट होतोय काय जरा कमेंट्स वगैरे करून सांगा. वैभवचा आहे हा. रोशन मला बोलतोय की काय भंगारवाला दिसतोय, भंगारवाला दिसतोय काय, जरा कमेंट्स करून नक्कीच सांगा. चला, त्या साईडने आला आपला यश भाव. किती किती टाइम, किती टाइम काय एवढा करत होतास रे?
कपडे तर घालू दे की नाही.
काय कपडे घालायला एवढा धात आहेस?
तुला काय?
आम्हाला माहितीये कुठे गेला होतास तो. पण पण ब्लॉगला बोलायला नको, कारण भावाची इज्जत आहे, तेव्हा आम्ही काय बोलत नाही. भावानं तुम्ही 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 समजून घ्या भाव आपला कुठे गेला होता.
सोडून द्या विषय.
चला जाऊया.
इमॅजिन करते.
म्हणून आता सर्व आपले मित्रमंडळी तयार झालेत एकदम प्रॉपर टकाटक. तर एका एकाला तिकडे गर्लफ्रेंड भेटणार वाटतं बहुतेक, एकदम प्रोफेशनल निघालेत. दोघं दोघं फॉर्मल मध्ये आहेत, बाकीची त्यांची स्टाईल जरा वेगळी आहे. वेस्टर्न लुक आहे, वेस्टर्न लुक आहे सर्वांचा बाकीच्यांचा. बघूया कसा काय विषय होतोय. जाऊया आता गाडी बसूया. आणि अजून दोघं यायचे बाकी आहेत.
खाली आलाय.
एक आला आणि गाडी आली आमची, फोर व्हीलर आहे, फुल हवाई फायर नाही.
बघा नको आता.
चला साहिल भाव इकडे आपला शुभम भाऊ आहे. चला तर निघूया आता.
गाडी दाखव कप्प्या.
गाडी दाखवतो ना भाई. भाई गाडी बघा ना आमच्यासाठी कोणती बुक केलेली आहे, एकदम क्लासिक. चला.
कुंडली
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री प्रल्हाद महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय.
की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, गुरु तुकाराम महाराज की जय, वैकुंठवासी गुरु महाराज की जय, वैकुंठवासी गुरु महाराज की जय.
पाठ आली.
सदानंदाचा विजय बोल कालकेश्वरी माते की जय, गणपती गजानन महाराज की जय, गणपती बाप्पा Mangalmurti.
विजय असो. माते की जय, महाराज की जय. मोरया. चला let's go Morya.
Light बंद कर, लाईट बंद कर.
कशी झोपलेत आऊ करून. आपले मित्र झोपलेत, तुम्हाला दाखवतो कोण कोण झोपलेत. लग्नाला जायचा होता पण जरा आम्ही लवकर झालेला आहे, त्यामुळे आता आम्ही चाललोय पालीच्या गणपतीला. हा बघा इथे आलोय.
बल्लाळेश्वर.
कुठं जायचं आता, कुठं एंट्री कुठून आहे? ओके, हे बघा इथं असा बोर्ड आहे, तिथं आता आम्ही आता एंट्री करू. नाही आपले सर्व इकडं मित्रमंडळी सकाळ सकाळ सर्वांची झोप उडाली आहे. ही मेणी मेणी सरकार बघा काय करतायत. चला हो ना, आता आतमध्ये मी प्रवेश केलेला इथं. तर बघूया, गर्दी तर वाटत नाही असेल.
जरा सध्या सगळी दुकान शक्यतो सगळी दुकाने बंद आहेत.
आता मस्त की गणपती बाप्पाचं नाव घेतलेलं आहे, येतानाच मी डायरेक्ट आता दर्शन घ्यायला आलेला आहे.
सकाळीच लवकर झालेला आहे. डायरेक्ट
लग्नाच्या आधी दर्शन घ्यायला आलेला आहे, चांगली गोष्ट आहे. दर्शन घेऊ मस्तपैकी आणि मग जाऊ पुढे आम्ही.
चला
आता जरा मस्त वाटतंय, बघूया आता कसा काय विषय. पण गर्दी पाहू शकता, गर्दी खूप आहे इकडं. आणि आपले मित्रमंडळी बाकीचे पुढे गेलेत,
आता वाटकडत जायला लागेल.
तर वाट काढायला लागणार आहे वाटतं बहुतेक. आरतीला आम्ही पोचले वाटतं बहुतेक, टायमावरती आलेला आहे.
आमचं नशीब चांगलं होतं मस्त की आरती वगैरे भेटले, आता दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि आता आम्ही चाललोय. आता लग्न आहे तिकडे चाललो आता डायरेक्ट तिकडेच भेटूया डायरेक्ट.
दर्शनाला.
हा, भावाचं दर्शन, देवाचं दर्शन झालंय. खाली इकडे सर्व दर्शन घेतलं अजून इथं. म्हणून आता आम्ही नाश्ता करायला चाललो. बघूया आता नाश्ता वगैरे काय कसा काय भेटतोय, बघूया जाऊन आतमध्ये. करतायत काय घ्यायचं काय घ्यायचं अजून काय फिक्स होत नाही. मिसळ घेतात की रसावडा घेतात बघूया आता. हे बाळू तू काय घेतोयस? मिसळ. मला पण मिसळ.
चार मिसळ हे मोना तू.
हे रोशन तू हे शिवी नको देव,
सॉरी सॉरी.
कट मारीन. ऋषी तुला काय? हे साहिल तुला? तू मिसळ. चल चल सांगा चला.
सांग सांग.
ऋषी सांग.
8 9 9.
9 मिसळ घेता आणि घ्यायला आले 9 मिसळ. हे भजी सांगतेस ना वालू?
भजी पण सांग.
आमचे आता येतील ना द्यायला. पण एकदम एकदम प्रॉपर हॉटेलला आलेला आहे. सर्व हिरो लोक वगैरे इथे येऊन गेलेत, बघू शकता इथे समोर. क्वालिटी पण आहे वाटतं बहुतेक. आता खाल्ल्यावर आम्हाला समजेल नक्की विषय काय आहे तो. करतायत तो कसा आहे? हाय रोशन
खाऊ देता.
हाय. तेजस्वीने काय गेम खेळत आहेत? हे साहिल चव आहे काय रे? हाय तुला दोनदा आहे ना बघूया.
ओके तू खा, तू खा आधी.
हाय मी खातो.
काय रे?
म्हणून टेस्ट करून बघतोय, बघूया कसा विषय आहे. हाय चांगला आहे,
ओके ना? अरे किती खाशील हे, किती खाशील? जरा कमी खा.
चव लागली, आवडला भावाला.
हे बरं, आली मिसळ.
मिसळ. आता मिसळ खाणार आम्ही, आता मिसळ खाणार. त्याची टेस्ट करून दाखवतो कसा आहे तो. मिसळ एकदम बघून झणझणीत वाटते. बघूया आता कसा विषय आहे. टेस्ट कर बघ कसा आहे चव वगैरे. आता मिसळ मागवलेली आहे ना, पिळ ना, त्याशिवाय टेस्ट येणार नाही ना.
अरे लिंबू पिऊ दे. तुझा हात भेटत नाही.
लिंबू सरकतोय तर हातातून. हा रस होता रे लिंबू.
आता नसतो त्याच्या स्वतः
भेटला नशीब. बघ जरा कसा काय विषय होतोय.
खाऊन रे.
नंतर मी टेस्ट करतो हा.
ओके.
इकडे इकडे बघ आणि सांग.
ओके.
हा ओके.
कांदा भजी येतात.
हवा बघ तेज बघ कसा खातोय.
नुसतं ओरत.
हा झणझणीत आहे, तिखट आहे. रोशन तू नाही ट्राय केलीस?
खाऊन झाली.
हा भजीनी चिरली.
खाऊन झाली. भजी वाले वाले भजी आले कल्प्या.
हा आता म्हणून कांदा भजी आले आज, आता ते आम्ही ट्राय करू परत. चला ये साळवी, ये साळवी, कांदा कांदा भजी घ्या.
हा तुझा राहिलाय, एक राहिलाय बघ.
बाळूच एकदम दिसतोय बघ ना काय.
खाली बटाटे भजी पण आहे. खाली बटाटे भजी पण आहे.
गरम गरम आहे भाई, हळूहळू, कारण पहिल्यांदा सीन बाळूच यायला पाहिजे. हाय हा सॉस आहे वाटतं रे ह्याच्यात.
आताच काढला. कुरकुरीत आहेत.
म्हणून आता कांदा भजी खातोय, त्याची टेस्ट बघूया आता कशी आहे. सॉस आहे वाटतं, सॉस सोबत दिलेला आहे आणि चटणी पण आहे.
कसे कल्प्या?
हा गरम गरम आहे, चांगले लागतायत.
मिरची का मिरची?
नको झोंबल झोंबल, मिरची नको झोंबल.
यश यश ट्राय कर मिरची. आधी तू.
जागरण झालं आहे.
जागरण झालंय भावना आधी, त्यात मिरची नको.
हा बघा डाईट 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 प्लॅन बघा.
डाईट बघा, डाईटचा भोसडा, डाईटचा झाला पूर्ण भोसडा.
डाईट प्लॅन. उठ जरा तेजस, कशी आहे? ओ ऋषी, बरी आहे काय भजी?
ह्याना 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 किती ह्याना दोघांना भजी भजी ट्राय केलीस काय? हा
त्याची बॉडी बघतो, भजी खाणार आहे. साहिल शेठ बरी आहे ना?
नाही का भजी वगैरे नाही खात?
काय मोन्या आहे तो. भजी नाही खात मी, कोण नाही खात.
तोय बघूया कसा काय विषय आहे. दिसायला तिखट दिसते आता, झणझणीत आहे काय बघूया. हाय नॉर्मल आहे, मीडियम आहे, चविष्ट आहे. चल ओके. तू काय बोलतोय? काय बोलायचं ब्लॉग मध्ये?
ना ओके बद्दल
माणसं बघतायत, लवकर बोल, काय बोलायचं असला तर.
नको नको बद्दल.
थांबलेत. नाही नाही काय बोलत आहे, नंतर नंतर बोलूया, नंतर बोलूया.
तुम्ही पण या इथे खायला कधी आलात तर.
चला बाय बाय. हात फिरव आणि हे कर ना, हात काय धर ना. स्पॉटला तर पोहोचलेला आहे. नवरा याच्यात आम्ही त्याचे मित्रमंडळी सर्व लवकर झालेला आहे. अजून तयारी वगैरे चालली आतमध्ये. हे बघ या साईडला असं मंडप आहे, तिथून एंट्री आहे. आपले दोन भाव आणि या साईडला वैभव. चला भाऊंना तर फायनली स्पॉटला पोहोचलेला आहे, पण अजून काय नवरदेव काय आलेला दिसत नाही कुठं. तर प्रथमेश भाऊ वाटतं घेऊन येणार आहे आणि आपले मित्रमंडळी जरा पार्टी आहेत ते आता येत आहेत. मी म्हणून आजचा जरा लुक कसा वाटतो जरा कमेंट्स करून सांगा. दिसतं काय चांगला? काय सूट वगैरे होत नाही, असू दे. आपलं कोण बघतोय? आपला चेहरा काळा, आपल्याला कोण नाही बघत भाई. चला, लग्न कसा काय होतं तुम्हाला दाखवतो या ब्लॉगमधून भाई. तर ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. चला, हे सर्व आपल्या आता मित्रमंडळीत आहेत. एकाएकाची ड्रेसिंग वगैरे बघा ना भाई. आ वैभव बघ, वैभवचा नाद नाही, दाढी उडी करून आला मस्त की. तेजस्विनींची इथं 80,000ची बुटा घालून आलेत. कृष्ण आता ड्रेसिंग केला आणि टी शर्ट वगैरे घातला नाही. चला. हो यजमानी, हो यजमानी, चला. गडबड गडबड बघा, गडबड बघा.
अर्धी पाचाव गेली.
भावानो, समोरून नवरदेवाची एंट्री झाली, पाहू शकता. नवरदेव एकदम जोमात आहे भाई. हैं?
काही क्रॉस होऊन
प्रणय इकडे, प्रणय इकडे या साईडला.
कॅमेरा बघा जवळ.
ते मामा कुठे असतील त्यांनी सुद्धा ह्या जागी वधूला स्टेजवरती घेऊन यायचे.
प्राप्त देव समांग्रमी रुचि यजमानस्य तत्तेन भवत मङ्गलम्. मुरुडा विनाय गिरिजा ओजर ग्रामो रांजन संस्थितो गणपती सूर्या सदा.
हॅलो भाऊ, आजचा आमचा ब्लॉग आता इथेच एंड करतोय. कालपासून साखरपुडा वगैरे होता, आज परत तिकडे डायरेक्ट रात्रीच निघालेला लग्नाला, खूप थकलेला आहे. आता काय बोलायची काही पावर काय राहिलेली नाही. आणि आमच्या चॅनलवरती कोण नवीन आले असेल तर त्यांनी लाईक, शेअर वगैरे, सबस्क्राईब वगैरे सर्वीकडे करा. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग येणार आहेत, तर त्यासाठी सबस्क्राईब करायलाच पाहिजे रे तुम्हाला ब्लॉग बघायचे असतील तर. राडा करून टाकू भाई. चला भेटू डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय. आणि जे आपले ब्लॉग सर्व बघतात त्यांच्यासाठी पप्पी शॉट. चला.